Malad पूर्वच्या आप्पापाडा परिसरात एक प्रेरणादायक आणि सामाजिक जाणीव निर्माण करणारा उपक्रम पार पडला. वैद्यकीय मदत कक्षाच्या अध्यक्षा कृष्णा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तरुण युवक मित्र मंडळ क्षेत्रपाल मुंबई आणि एच आर जिम मालाड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात सुमारे शंभर पेक्षा अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गावातील तरुण मंडळी, समाजसेवक, स्थानिक नागरिक आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. या कार्यक्रमामागे एक भावनिक कारण देखील होतं. शिल्पा शिंदे नावाच्या गावातील एका युवतीला काही दिवसांपूर्वी रक्ताची तातडीची गरज होती, पण वेळेत रक्त न मिळाल्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा प्रसंग पुन्हा कुणाच्याही बाबतीत घडू नये या हेतूनं गावातील तरुणांनी हा रक्तदान उपक्रम राबवला. या उपक्रमात महिलांचीही विशेष सहभाग होता. सुमारे तीस महिलांनी पुढाकार घेत रक्तदान केलं आणि समाजासमोर एक सकारात्मक उदाहरण ठेवलं. शिबिरात मुंबादेवी ब्लड बँक आणि जे जे हॉस्पिटलच्या नर्स व डॉक्टरांचेही मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन उत्तम नियोजन केलं.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.